विद्यार्थी मित्र हो, आपण बी ए प्रथम वर्षाला एस एस सी म्हणून जो पेपर बघत होतो, basic concept of political science म्हणजेच राज्यशास्त्रातील ज्या काही मूलभूत संकल्पना आहे त्यांची चर्चा या पेपरमध्ये करणार आहोत. राज्यशास्त्र हा अत्यंत महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. मग या राज्यशास्त्र विषयाच्या ज्या काही महत्त्वपूर्ण संकल्पना आहे त्यांचा आपण जर अभ्यास केला तर ढोबळमानाने एकंदरीत राज्यशास्त्राची ओळख आपल्याला त्या ठिकाणी होत असते. म्हणून राज्यशास्त्रामध्ये प्रथम वर्षाला basic concept of political science हा पेपर त्या ठिकाणी एन ई पीच्या धोरणानुसार ठेवलेला आहे. तर विद्यार्थी मित्र हो, आपण ज्या काही मागच्या तासिकामध्ये बघितलं होतं की राज्य, राज्याची व्याख्या, राज्याचं स्वरूप कशा स्वरूपाचं असतं या ठिकाणी चर्चा केली होती. त्यानंतर आज आपण राज्याचे जे काही आवश्यक घटक आहेत त्यावरती चर्चा करणार आहोत. पण कोणतंही राज्य निर्माण होण्यासाठी त्या ठिकाणी काही घटकांची आवश्यकता असते. मग ते घटक कोणकोणते आहे, ते घटक कशा स्वरूपाचे काम करतात किंवा त्यांच्या आधारे राज्य कशा स्वरूपाचं तयार होत असतं याच्या या ठिकाणी आपण चर्चा घडवून आणणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, राज्य जगाच्या पाठीवर प्राचीन, मध्ययुगीन, आज राष्ट्रराज्य असे राज्याचं एक स्वरूप त्या ठिकाणी राहत आलेलं आहे. मग हे राज्य नेमकं कशा स्वरूपाचं निर्माण झालेलं आहे, ह्या राज्याचे आवश्यक घटक कोणकोणते आहे या ठिकाणी याची चर्चा त्या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. कारण मानवी समुदाय जसा समाजशील प्राणी आहे तशाच स्वरूपाचा तो राजकीय देखील प्राणी आहे, राजकारणप्रिय प्राणी आहे. कारण राजकारण, राजकीय कृती प्रत्येक व्यक्ती हा समाजात राहून त्या ठिकाणी करत असतो. मग या व्यक्तीच्या राजकीय कृतीमधून अनेक राजक्रिया, राजकीय प्रक्रिया त्या ठिकाणी निर्माण होत असतात. मग या राजकीय प्रक्रिया त्या ठिकाणी अनेक राजकीय संकल्पना, घटनांना त्या ठिकाणी जन्म देत असते. मग अशा स्वरूपामध्ये मानवी जीवन त्या काळामध्ये समाजामध्ये स्थिर होत असताना मग या समाजाचं रूपांतर राज्य या घटकामध्ये कशा स्वरूपाचं झालं आणि राज्य निर्माण होण्यासाठी कोणते घटक त्या ठिकाणी आवश्यक आहेत याची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम भूप्रदेश हा एक महत्त्वाचा घटक राज्य निर्माण करण्यासाठी किंवा राज्याचा अत्यंत आवश्यक घटक आहे. कारण राज्य निर्माण जर करायचं असेल व्यक्तींना, मानवांना, तर ते काही समुद्रामध्ये करू शकत नाही, हवेमध्ये करू शकत नाही किंवा आकाशामध्ये करू शकत नाही. तर त्या ठिकाणी भूमी किंवा जमीन ही असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याशिवाय कोणत्याही स्वरूपाचा विकास त्या ठिकाणी होत नसतो. म्हणूनच मग राज्य निर्माण होण्यासाठी भूप्रदेश असावा लागतो. तो सपाट असावा, कशा स्वरूपाचा असावा हा एक महत्त्वाचा त्या ठिकाणी एक भाग आहे. परंतु कशी का असेना भूमी त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. भारत आज भारत हे एक राष्ट्रराज्य आहे. आज भारताची एक स्वतःची जमीन आहे. जगामध्ये आज दोनशेपेक्षा देश किंवा राज्य किंवा राष्ट्र आहेत. या सर्व राष्ट्रांची स्वतःची भूमी आहे. या भूमीवरती ती राज्य उभी आहेत. एकेकाळी जगभर विखुरलेला ज्यू समाज होता. या ज्यू समाजाची कोणत्याही प्रकारची स्वतःची भूमी नव्हती. तर जगाच्या पाठीवर ज्यूचं असं कोणतंही राज्य त्या ठिकाणी अस्तित्वात नव्हतं. म्हणून जगातमध्ये जे काही ज्यू लोक आहेत त्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी इस्रायलसारख्या राज्याची निर्मिती त्या ठिकाणी केली. अत्यंत ओबडधोबड असलेला प्रदेश त्यांनी नंदनवन त्या ठिकाणी केले. म्हणजेच काय की राज्य निर्माण होण्यासाठी, इस्रायल जे राज्य निर्माण होण्यासाठी भूमी त्या ठिकाणी आवश्यक होती. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की कोणत्याही स्वरूपाचं राज्य निर्माण होण्यासाठी सर्वप्रथम भूप्रदेशाची अत्यंत आवश्यकता असते. त्याशिवाय राज्य निर्माण होऊ शकत नाही. मग आपला प्रश्न उभा राहतो तो भूप्रदेश कसा असावा? कारण भूप्रदेश जर सुपीक असेल, हवामान चांगलं असेल, पर्जन्यमान छान असेल तर ती भूमी उपजाऊ असते. म्हणजे अन्नधान्यानं उपलब्ध त्या ठिकाणी प्रचंड उत्पादन होत असते आणि या वाढत्या उत्पादनाच्या आधारे त्या राज्यामध्ये समृद्धता त्या ठिकाणी नांदत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. म्हणून भूप्रदेश हा अत्यंत संपन्न त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. याशिवाय राज्य हे आकारानं छोटं असावं की मोठं असावं हा एक त्या ठिकाणी संशोधनाचा विषय आहे. तर राज्य जेवढं विशाल आहे तेवढं त्या देशाला भूमी उपलब्ध असते, त्या देशाचा विस्तार तेवढा असतो. परंतु आकारमानानं मोठे असलेले राज्य देखील स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढलेली आपल्याला दिसून येतात. छोट्या छोट्या राज्याने देखील मोठमोठ्या राज्यांना त्या ठिकाणी हरवलेलं आहे. एकेकाळी इंग्लंड असेल, जपान असेल, अत्यंत बेटासारखी राज्य त्यांनी रशियासारख्या राष्ट्रांना किंवा असं म्हटलं जायचं की संपूर्ण युरोपवर इंग्लंडची सत्ता त्या ठिकाणी होती, आशिया खंडावर देखील होती, अर्ध्या अधिक जागावर इंग्लंडची सत्ता त्या ठिकाणी होती. इंग्लंडचा भूप्रदेश किती आहे? अत्यंत छोटा भाग त्या ठिकाणी आहे, परंतु सत्ता ही त्या ठिकाणी प्रचंड स्वरूपात. म्हणून भूप्रदेश हा छोटा असावा, कमी असावा हा प्रश्न नाही, परंतु भूप्रदेश हा असावा, कारण त्याशिवाय राज्य निर्माण होऊ शकत नाही. अत्यंत आवश्यक असणारा हा घटक त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो, तो म्हणजे भूप्रदेश होय. त्यानंतर दुसरा जो घटक बघायचा आपल्याला तो म्हणजे लोकसंख्या. की राज्य हे मानवाचं निर्माण होतं. आज जगाच्या पाठीवर मानवाशिवाय कोणत्याही प्राण्यांचं राज्य त्या ठिकाणी अस्तित्वात नाही आहे. मग यामध्ये अनेक मानवानंतरचे बुद्धिमान प्राणी असतील, माकड असेल, समुद्रामधील मासे असतील, संपूर्ण कल्पना त्या ठिकाणी राहतात. परंतु मानव हा एकमेव असा प्राणी आहे की त्याचं स्वतःचं समाज आहे, समाजाबरोबर राज्य आहे. म्हणूनच राज्य निर्माण होण्यासाठी लोकसंख्या असणं आवश्यक आहे. कारण राज्य निर्माण होण्यासाठी एक किंवा दोन व्यक्ती आवश्यक नाही, राज्य होण्यासाठी अनेक व्यक्ती त्या ठिकाणी एकत्र यावं लागतात, त्यांच्यामध्ये सामाजिक आंतरक्रिया त्या ठिकाणी व्हावं लागतात आणि या सामाजिक आंतरक्रियांना नियंत्रण ठेवण्यासाठी राज्याची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून लोकसंख्या हा घटक देखील राज्य निर्माण होण्यासाठी अत्यावश्यक घटक मानला जातो. मग ही लोकसंख्या किती असावी हा एक संशोधनाचा विषय त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. प्लेटोसारखा राजकीय विचारवंत इसवी सन पूर्व काळामध्ये रिपब्लिक या ग्रंथामध्ये त्यांनी लिहून ठेवलं की राज्याची आदर्श लोकसंख्या ही पाच हजार चाळीस एवढी असावी. परंतु आजच्या काळामध्ये जर आपण जर विचार केला तर एवढी माफक किंवा कमी लोकसंख्येचं राज्य त्या ठिकाणी असू शकत नाही, कारण आज जगामध्ये प्रत्येक राज्याचा आकार विशाल वाढलेला आहे, लोकसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मग लोकसंख्या ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी असते. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मला एक नोंदवायचा आहे की राज्य निर्माण होण्यासाठी लोकसंख्या आवश्यक आहे, परंतु लोकसंख्या ही अत्यंत कुशल असेल तर त्या राज्याचा विकास लवकर होतो. ज्या राज्याची लोकसंख्या ही शिकलेली असेल, सुशिक्षित असेल, अशांचं राज्य हे निर्माण होऊ शकतं, चांगल्या प्रकारे निर्माण होऊ शकतं किंवा त्या राज्याचा विकास त्या यासाठी राज्याचे नागरिक अत्यंत प्रामाणिक, चारित्र्यवान, सचोटीने वागणारे त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणून लोकसंख्या हा एक राज्याच्या विकासामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. किंबहुना लोकसंख्येशिवाय राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही असं या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. भूप्रदेश आणि लोकसंख्या या घटकानंतर सार्वभौ शासन हा एक महत्त्वाचा घटक आहे. कारण शासनाशिवाय त्या देशाचा कोणत्याही स्वरूपाचा विकास त्या ठिकाणी होत नसतो. शासनाची जनता म्हटल्यानंतर केवळ भूप्रदेशावर लोकसंख्येचं वास्तव्य असून चालत नाही, तर स्वतःचं सरकार त्यांचं त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आज प्रत्येक राज्याकडे किंवा देशाकडे स्वतःचे राज्य व्यवस्था आहे, शासन व्यवस्था आहे. ज्या ज्या देशाची शासन व्यवस्था चांगल्या स्वरूपाची आहे त्या त्या देशाचा विकास त्या ठिकाणी झालेला आहे. आज आपल्या भारतामध्ये आपण बघतो, भारताची प्रचंड लोकसंख्या आहे, अनेक प्रादेशिकता, विविधता त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या विविधतेमध्ये देखील एक स्वतःचं राज्य त्या ठिकाणी भारतानं निर्माण केलेलं आहे. मग या विविधतेला पूरक अशी शासन व्यवस्था त्या ठिकाणी भारताने त्या ठिकाणी निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. मग या शासन व्यवस्थेमध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ अशा तीन थरावर स्तरावरती शासन कामकाज करत असतं. मग यामध्ये कायदेमंडळ हे कायदे निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. कायदेमंडळाने केलेले कायदेची अंमलबजावणी करण्याचं काम हे कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी करत असतं. आणि कार्यकारी मंडळाने केलेले का केलेले काम, कायदेमंडळाने केलेले कायदे हे राज्यघटनेशी सुसंगत आहेत की नाही हे पाहण्याचा अधिकार न्यायमंडळाला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे की शासन व्यवस्थेची रचना प्रत्येक देशाची ही वेगवेगळी असू शकते. भारताने संसदीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे. या संसदीय लोकशाहीच्या शासन प्रकारामध्ये भारताची संसदीय शासन व्यवस्था ही वेगळ्या स्वरूपाची आहे. मग प्रत्येक देशाची वेगवेगळ्या स्वरूपाची शासन व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय की स्वतःचं शासन असल्याशिवाय ते राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत राज्य होतं का हा एक विषय आहे. कारण भारत राज्य नव्हतं, कारण भारताकडे भूमी होती, लोकसंख्या होती, परंतु काय नव्हतं, स्वतःचं शासन नव्हतं. कारण भारताचा संपूर्ण कारभार ब्रिटिश पार्लमेंटमधून किंवा त्या ठिकाणी इंग्लंडमधून त्या ठिकाणी चालवलेला आपण बघितलेला आहे. म्हणून येथील जनतेने स्वतःचं शासन असावं यासाठी एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी शासन कशा स्वरूपाचं असावं याची चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ब्रिटिश सरकारनं देखील भारताला शासन करण्याची स्वतंत्र मुभा दिली होती. मग आपल्या घटनाकारांनी अनेक प्रकारचा विचार विमर्श करून जगातील विविध घटनांचा, राज्यघटनांचा अभ्यास करून स्वतःची एक शासन व्यवस्था, एक आदर्श आपल्या समाजाला समाजोपयोगी कशी राहील याचा अभ्यास त्या ठिकाणी केला आणि स्वतःची शासन यंत्रणा त्या ठिकाणी निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. परंतु एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारतामध्ये शासन व्यवस्था नव्हती. भारत हा पारतंत्र्यात होता. भारताचा संपूर्ण कारभार हा ब्रिटिश सरकार त्या ठिकाणी चालवत होतं. अशा स्वरूपामध्ये शासन असल्याशिवाय कोणतेही राज्य अस्तित्वात येऊ शकत नव्हतं. म्हणून हा एक महत्त्वाचा घटक राज्य निर्माण करण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर समोरचा घटक म्हणजे म्हणजे सार्वभौमत्व होय. चौथा घटक हा राज्य निर्माण करण्यासाठीचा. लोकसंख्या आहे, भूप्रदेश आहे, शासन आहे, याबरोबर त्या शासनाला देखील स्वतःचे अधिकार स्वतः घेण्याचा अधिकार असणं गरजेचं आहे. म्हणजे सार्वभौमत्व असावं, कारण परकीयाने लादलेले अधिकार त्या ठिकाणी असावं. पहिल्या महायुद्धामध्ये म्हणजे एकोणीसशे वीस चौदा ते वीसमध्ये पहिलं महायुद्ध झालं. या काळामध्ये भारताला कोणत्याही स्वरूपाचे विचार न करता ब्रिटिश सरकारनं भारताला युद्धाच्या खाईमध्ये ओढलेलं होतं. म्हणजे निर्णय कोणी घेतला? ब्रिटिश सरकारने घेतला. का घेतला? की त्यांचं आपल्याकडे शासन होतं, तिथलं शासन कोण चालवायचं? ब्रिटिश चालवायचे. म्हणजेच काय की त्या ठिकाणी भारताला कसल्याही प्रकारचं सार्वभौमत्व अस्तित्वात नव्हतं. हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. म्हणून सार्वभौमत्व असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी प्रश्न उरतो की सार्वभौमत्व म्हणजे काय? तर सार्वभौमत्व म्हणजे असे अधिकार जे स्वतःच्या इच्छेनुसार व्यक्तीला घेण्याचा अधिकार असतो आणि आपण घेत असलेले निर्णय त्यावर कोणाचंही जगामध्ये बंधन असणार नाही. आमचे अधिकार हे स्वयंभू असतील, त्यामध्ये कोणत्याही देशाचा त्या ठिकाणी आपल्या निर्णय घेतलेल्या याच्यावर अधिकार असणार नाही. याला सार्वभौमत्व असं म्हणतात. आणि राज्य निर्माण करण्यासाठी सार्वभौमत्व हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी आवश्यक आहे. अशा स्वरूपामध्ये भारतामध्ये सॉरी राज्या राज्याचे जे आवश्यक घटक आहे यांची आपण या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी केली. चारही घटक एकत्र आले तरच त्या ठिकाणी राज्य अस्तित्वात येत असतं. चारही घटकाशिवाय एखादा घटक जरी अपूर्ण असेल तर राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही, असं या ठिकाणी नमूद त्या ठिकाणी मला करावंसं वाटतं. म्हणून राज्य अस्तित्वात येण्यासाठी सर्वप्रथम भूप्रदेश असावा लागतो. त्यानंतर हा भूप्रदेश अत्यंत चांगला जर असेल, सुपीक असेल, वातावरण अनुकूल असेल, सुपीक जमीन असेल, पर्जन्यमान व्यवस्थित असेल तर त्या देशाची भरभराट लवकर होते. म्हणजे जमीन सुपीक त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा घटक आपण बघितला तो म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्येशिवाय राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही, परंतु लोकसंख्यामध्ये केवळ लोकांचा भरणा असता कामा नये, तर सुशिक्षित कौशल्यपूर्ण जर जनता असेल तर त्या देशाचा विकास लवकर होतो. त्यानंतर शासन आणि सार्वभौमत्व, चारही घटकांचा आपण या ठिकाणी चर्चा घडवून आणलेली आहे. अशा स्वरूपामध्ये राज्याच्या आवश्यक घटकावरती आपण या ठिकाणी चर्चा केली आणि आजच्या या प्रथम वर्षाच्या प्रथम सेमिस्टरला बेसिक कन्सेप्ट ऑफ पॉलिटिकल सायन्सच्या राज्य याची आपण राज्याची व्याख्या, स्वरूप, अर्थ त्या ठिकाणी बघितला. आज चारही घटकांची चर्चा आपण त्या ठिकाणी केलेली हो केलेली आहे. आजच्या या तासिकेमध्ये मी या ठिकाणी थांबतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.